शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत रासायनिक खताच्या किमतीत मोठी वाढ. तर रासायनिक खताच्या कोणकोणत्या खतामध्ये वाढ झालेली आहे, त्यामध्ये कोणते खतं पहिल्या अगोदरच्या भावातनी किती वाढ झाली ते आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओवर शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ जर आवडल्यास तुम्ही लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी पण प्रेस करा. तर चला मित्रांनो, तर आता आपण पाहणार आहोत खताच्या किमतीमध्ये कोणते खतं महाग झाले आणि कोणते खतं जागेवर स्थिर आहेत. तर आगामी खरीप हंगामापूर्वी जे रासायनिक खताच्या दरात मोठी वाढ झाली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसणार असू शकते. तर शेतकऱ्याला शेतमालाच्या उत्पादनात खर्चात मोठी वाढ होणार आहे. तर शेतीसाठी रासायनिक खताचा वापर जवळपास अनिवार्यच झाला आहे. तर त्यामुळे शेतीच्या उत्पादन खर्चात रासायनिक खताच्या किमतीत महत्त्वाची भूमिका बजावते. तर त्या गेल्या काही वर्षात सततची वाढ होत असल्याने शेतकऱ्याचे आर्थिक गणित बिघडत आहे. तर हे आहेत खताचे भाव. तर खताचे भाव पाहणार आहोत आपण खालीलप्रमाणे. तर आता शेतकऱ्यांना सध्या 10-10 26 26 खताची गोणी हे 1470 रुपयापर्यंत मिळते, जी आता 1700 रुपयापर्यंत मिळणार आहे. तर त्याच्यानंतर जे आहे 24-24 ही गोणी सध्या 1550 रुपयामध्ये आहे, तर ती आता 1700 रुपयातनी मिळणार आहे. तर याशिवाय 20-20 013 ही खताची गोणी जी आहे ते 1250 रुपयाला मिळत होती, तर आता जी ती आहे 1450 रुपयात मिळणार आहे. तर सुपर फॉस्फेटची गोणी सध्या 500 रुपयाच्या रेटमध्ये मिळत आहे, तर ती 600 रुपयापर्यंत गेलेली आहे. तर अशा पद्धतीने या खताच्या वाढ झालेली आहे शेतकरी मित्रांनो. त्याच्यानंतर तर मशागताची पण खर्च मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. तर मशागतीचा खर्च कसा, तर अर्थात मिश्र खते सुपर फॉस्फेट दहातही मोठ्या वाढ होत असून त्यासोबतच डिझेलचे दर वाढल्याने ट्रॅक्टरच्या आधाराने होणाऱ्या आंतरमशागतीचा खर्चातही वाढ झालेली आहे. तर ट्रॅक्टरने होणाऱ्या नांगरणाची खर्चात प्रति एकर 300 रुपयापर्यंत वाढ खोल नांगरणीचा खर्च 2000 रुपयापर्यंत प्रति एकरवर पोचला आहे. तर ज्यामुळे यंदाच्या खरीप हंगामात शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चात मोठी वाढ होणार आहे. त्यामुळे यंदा खरीप हंगामात शेतकऱ्यासाठी मोठी आर्थिक कसरत करणारा ठरणार असून या हंगामात शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका सहन करावा लागण्याची शक्यता आहे. तर शेतमालाचे दर मात्र घटतेच. शेतमालाचे दर तर तुम्हाला माहीतच आहे. तर सोयाबीन, कापूस आणि हरभरा याचे भाव तर तुम्हाला माहीतच असेल. दर महिन्यात शेतकऱ्याचे उत्पादन खर्चात वाढ होत असताना शेतमालाच्या भावात मात्र घट होत आहे. त्यामुळे शेतीवर अवलंबून असणाऱ्या शेतकऱ्यांना आर्थिक अडचणींना समोर जावे लागत आहे. तर उत्पादन खर्चात सर्वात महत्त्वाचा घट असलेल्या खताच्या भावातच वाढ होत असल्याने शेती आता आर्थिकदृष्ट्या परवडणार नाही, तर अशी भावना शेतकऱ्याची व्यक्त करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही पाहिलेच आहे खतामध्ये कोणकोणत्या खतांनी किती भाव वाढ झालेली आहे. तर यावर्षी मोठ्या प्रमाणात आर्थिक फटका बसणार आहे शेतकऱ्यांना. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते त्याबद्दल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जाता वेळेस व्हिडिओला लाईक करा. तर धन्यवाद.